आज आपण रोजच्या जेवणातली आमटी कशी बनवायची ते बघत आहोत. ज्या प्रकारे मी माझ्या घरामध्ये आमटी करते ती रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. इथे एक वाटी डाळ मी शिजवून घेतलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ दहा मिनटं पाण्यात भिजत टाकली होती, कुकरला सहा ते सात शिट्ट्या काढल्या होत्या आणि डाळ शिजून घेतलेली आहे. आता डाळीमध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि डाळ घोटून घ्यायची आहे. मी खूप जास्त डाळ घोटून घेत नाही, कारण मला ही थोडीशी डाळ जी शिजलेली दिसते ती आवडते. चमचाभर ह्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेमुळे तुमच्या जी आमटी आहे त्याची चव अफलातून येते. इथे मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आमच्या घरी आमटीसाठी आम्ही कायम तूप वापरतो, पण तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. चमचाभर मोहरी घातलेला आहे, चमचाभर मी जिरं घातलेलं आहे. मोहरी आणि जिरं यांची जी फोडणी आहे ना ही खमंग बसली पाहिजे. तर तुमच्या घरातलं तुम्ही कुठलंही जेवण कशाही पद्धतीने करा ते अप्रतिमच होतं. फोडणी जी आहे ना ही मॅजिक असते, त्याच्यामुळे फोडणी ही खमंग होणे खूप जास्त गरजेचं आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं पण हलकंसं खमंग भाजलं गेलं पाहिजे फोडणीमध्ये. त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. मी चमचाभर हिंग घातलं, थोडं जास्तच हिंग घातलेलं आहे. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घातला आहे. हिरव्या मिरच्या चार तिखटाच्या घेतल्या होत्या, तुम्ही कमी जास्त करू शकतात. फोडणी खमंग झाली पाहिजे. हिरव्या मिरच्यासुद्धा ह्याच्यामध्ये थोड्याशा आपण परतून घेणार आहोत. हिरव्या मिरच्यांचा जो रंग आहे ना हा बदलला गेला पाहिजे, म्हणजे फोडणी खूप छान बसते. आता ह्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा टॅमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टॅमॅटो खूप जास्त नका घालू, नाही तर आमटीची जी चव आहे ही आंबट येते. मी एकच मीडियम साईजचा टॅमॅटो घातला होता. इथे टॅमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये शि टॅमॅटो शिजत असताना ओला नारळसुद्धा टाकणार आहे. ओला नारळ ऑप्शनल आहे. आमच्या सगळ्या घरातल्या जेवणांमध्ये, माझ्या आमट्यांमध्ये ओला नारळ असतो. मी भाजीमध्ये सुद्धा कायम ओला नारळ घालते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण ओला नारळाने एक खूप अप्रतिम अशी चव आपल्या आमटीला येते. कोथिंबीरसुद्धा मी फोडणीमध्ये घालणार आहे, पण सुरुवातीला टॅमॅटो पूर्णपणे शिजून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये फोडणीमध्ये मी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. कोथिंबीरची जी चव आहे ना ही टॅमॅटोबरोबर थोडीशी शिजवल्याने अप्रतिम येते. करायला खूप सोपी आणि अप्रतिम अशी ही आमटी आहे. तुम्ही याला आमटी बोलू शकता, डाळ बोलू शकतात. अप्रतिम होते, गरमागरम भाताबरोबर खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Khadya Jatra या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. डाळ घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये फक्त वाटीभर पाणी घातलं होतं. खूप जास्त पातळ आमच्या घरी खाल्ली जात नाही, त्याच्यामुळे मी फक्त एक वाटी गरम पाणी घातलं होतं. चांगली डाळ आपल्याला उकळून घ्यायची आहे. डाळ उकळत असताना जर त्याच्यावरती फेस आला तर तो फेस काढून फेकून द्या.
खूप छान चवीची अशी डाळ तयार झाली आहे. रोजच्या जेवणाच्या भाज्या आणि डाळीच्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर घेऊन येणार आहे. खूप जणांनी मेसेज केले होते की माझ्या घरी जे रोज जेवण बनतं, ज्या भाज्या बनतात, ज्या आमट्या बनतात त्यांच्या रेसिपीज मी शेअर कराव्या. त्याच्यामुळे रोज एक वेगळ्या पद्धतीची भाजी जी माझ्या घरी बनते ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तयार झाली आहे मस्तपैकी आमटी.